नमस्कार वाटी फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. बहुगुणी हळद राजस्थानी इंडियन क्यूजीन आज आपण रेसिपी पाहणार आहोत. तर वायटी फॅमिली, तुम्हाला पण ही बहुगुणी हळदीची राजस्थानी क्यूजीन इंडियन रेसिपी पाहायची असेल, ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, ही शिकायची असेल, तसेच जेवणामध्ये आज काय बनवावं हा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूज पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस, सोमवार आहे आज. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर वायटी फॅमिली, अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात विंटर स्पेशल अशी ही बहुगुणी हळदीची इंडियन क्यूजीन राजस्थानी रेसिपी, ओल्याहळदीचीभाजी. प्रथमतः आतपाव ओली हळद घ्यायची आहे. ओली हळद स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि नंतर सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने हळदीचे सर्व साल काढून घ्यायचे आहेत. ओल्या हळदीचे सर्व साल काढून घेतलेले आहेत. आता ही ओली हळद खिसून घ्यायची आहे. इथे छोटीशी खिसणी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर मोठी असेल तर मोठी खिसणी घेतली तरी चालेल, नो प्रॉब्लेम. पण ह्या छोट्या खिसणीने व्यवस्थितरित्या अशी ही ओली हळद खिसली जाते, म्हणून मी ह्या छोट्या खिसणीने ही ओली हळद खिसून घेत आहे. राजस्थानमध्ये ज्या पद्धतीने ही ओली हळद बनवली जाते अगदी त्याच पद्धतीने तीच पद्धत फॉलो करून आपण आज राजस्थानी क्यूजीन रेसिपी ओल्याहळदीचीभाजी बनवणार आहोत. तर पहा, अशा पद्धतीने आपण ही ओली हळद सर्व अशी एका प्लेटमध्ये खिसून घेतलेली आहे. ही ओली हळद खिसून घेतल्याच्या नंतर गॅसवरती आता पॅन ठेवायचा आहे. पॅनमध्ये चार टेबलस्पून तूप घालायचं आणि या तुपामध्ये तीन ते चार मिनटं ही ओली हळद परतून घ्यायची आहे. ओली हळद परतताना गॅसची flame low to medium heat ठेवायची आहे. तर पहा, एकीकडे आपण ओली हळदसुद्धा परतून घेतोय. आता दुसरीकडे लसूण आणि हिरवी मिरची या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायची आहे. लसूण हिरवी मिरची खलबत्त्यामध्ये ठेचून घेता घेताच ही ओली हळद आपल्याला छान तुपामध्ये परतून घ्यायची आहे. हिरवी मिरची लसूण आपला ठेचून झालेला आहे. एकीकडे आपली ओली हळदसुद्धा छान अशी चार मिनटं परतून झालेली आहे. पहा, आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आणि हा पॅन आपल्याला साईडला ठेवून द्यायचा आहे. आता ही ठेचलेली हिरवी मिरची लसूण या प्लेटमध्ये एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि या खलबत्त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पाणी एका वाटीमध्ये काढून घ्यायचं. या पाण्यामध्येच दही घालायचं आहे दोन टेबलस्पून. दोन टेबलस्पून या पाण्यामध्ये दही घालून दही चांगलं फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने विस्कच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने हे दही चांगलं फेटून घ्यायचं. नंतर ह्याच्यामध्ये एक टेबलस्पून बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ ह्या दह्यामध्ये घातल्यानंतर पुन्हा छान असं हे दही आणि बेसन चांगलं अशा पद्धतीने फेटून घ्यायचं. आता कढई गॅसवरती ठेवायची आहे, गॅस सुरू करायचा. कढई चांगली तापली की गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि त्यामध्ये दोन टेबलस्पून तूप घालायचं आहे. फोडणीला जिरं घालायचं, तमालपत्र घालायचं आणि काळी वेलची ह्याच्यामध्ये घालायची आहे. यामध्ये आता अद्रकची पेस्ट घालायची आहे अर्धा टेबलस्पून. अद्रकची पेस्ट ह्याच्यामध्ये घातल्यानंतर जो लसूण आणि हिरवी मिरची आपण ठेचून घेतली होती खलबत्त्यामध्ये ती फोडणीला घालून एक दोन मिनटं अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चिरलेले कांदे घालायचे आहेत. एकदम बारीक चॉप नाही करायचा हा कांदा आणि एकदम जास्त मोठा पण नाही, मीडियम साईजचा कांदा चिरून घ्यायचा आणि तो फोडणीला घालायचा आणि या तुपामध्ये चांगला असा ब्राउनिश होऊन द्यायचा आहे. तुपामध्ये हा कांदा चांगला ब्राउनिश होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ घातल्याच्या नंतर पुन्हा हा कांदा एक दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दोन टॅमॅटो घालायचे आहेत चिरलेले. दोन टॅ दोन चिरलेले टॅमॅटो तसेच धने जिरे बडीशेपची पावडर आणि तृप्तीस किचनचा सातपुरम मसाला हे मसाले ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि चांगले तीन ते चार मिनटं ही मसाला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. ही मसाला ग्रेव्ही अशा पद्धतीने चार मिनटं परतून घेतल्यानंतर या संपूर्ण मसाला ग्रेव्हीचा कच्चेपणा हा निघून जातो पहा. तर चार मिनटं आपण हा ही सर्व मसाला ग्रेव्ही परतून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे बेसन आणि दह्याचं मिश्रण बनवलेलं होतं ते मिश्रण ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा चांगलं अशा पद्धतीने ही मसाला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. आता तुम्ही इथं म्हणताल की दही फुटलं तर अजिबात दही फुटणार नाही याची गॅरंटी मी देते, कारण आपण ह्याच्यामध्ये बेसन सुद्धा घातलेलं आहे आणि छान असं हे बेसन आणि दह्याचं मिश्रण तयार केलेलं आहे, त्याच्यामुळे दही फुटणार नाही. तर पहा अशा पद्धतीने आपण बेसन आणि दह्याचं मिश्रण यामध्ये घातलं, चांगलं ते परतून घेतलं ही मसाला ग्रेव्ही. नंतर ह्याच्यामध्ये आपण रॉयल किचन किंग मसाला घातलेला आहे तृप्तीस किचनचा, तसेच तृप्तीस किचनचाच जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला घातलेला आहे आणि त्यामध्ये ओले वाटाणे पन्नास ग्रॅम घातलेले आहेत. हे ओले वाटाणे पन्नास ग्रॅम घातल्याच्या नंतर एक तीन ते चार मिनटं छान अशी ही मसाला ग्रेव्हीमध्ये हे ओले वाटाणे परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये दोन टेबलस्पून कसुरी मेथी घालायची आहे. दोन टेबलस्पून कसुरी मेथी घातल्यानंतर पुन्हा छान अशी ही भाजी परतून घ्यायची आहे. मग आता ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. अर्धी वाटी पाणी घेतल्याच्या नंतर ही भाजी चांगली अशी एकजीव करून घ्यायची.
नंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं दणदणीत अशी ही हिला उकळी येऊन द्यायची आहे. पाच मिनिटात वाटाणे सहज असे शिजून निघतात. पहा, ओले वाटाणे आहेत त्याच्यामुळे पटकन शिजतात. तर पहा, पाच मिनटं ही भाजी आपली चांगली शिजलेली आहे. आता ह्याच्यावरचं आपल्याला झाकण काढायचं आहे. पहा, चांगली दणदणीत उकळी आलेली आहे, वाटाणेसुद्धा शिजलेले आहेत. आता आपण जी ओली हळद ज्या पॅनमध्ये परतलेली होती ना, ती ओली हळद या भाजीमध्ये घालून चांगली एकजीव करून घ्यायची आहे. आणि ज्या पॅनमध्ये आपण ही ओली हळद घा परतली त्याच पॅनमध्ये थोडीशी या कढईतली भाजी घालायची आणि संपूर्ण एकजीव करून पुन्हा त्या भाजीमध्ये ॲड करून घ्यायची आहे. आणि ही ओल्या हळदीची भाजी चांगली अशी एकजीव करून घ्यायची. नंतर ह्याच्यावरती झाकण ठेवून अजून पाच मिनटं ही ओल्या हळदीच्या भाजीला चांगली दणदणीत वाफ येऊन शिजून द्यायची आहे. ओल्या हळदीची भाजी बनवायला तयारी सकट जवळजवळ पस्तीस ते चाळीस मिनटं लागतात. पहा, पस्तीस ते चाळीस मिनिटामध्ये ही ओल्या हळदीची भाजी तयार होते, रेडी होते. तयारी सकट हा तयारी सकट आपली ही पस्तीस ते चाळीस मिनिटामध्ये ओल्या हळदीची भाजी तयार होते. तर पहा वायटी फॅमिली, आपण पाच मिनटं या ओल्या हळदीच्या भाजीवरती झाकण ठेवून छान अशी शिजून दिलेली आहे. आता ती आपण सर्व करत आहोत. अगदी साध्या सिंपल पद्धतीची ही ओल्या हळदीची भाजी होते, चवीला उत्कृष्ट लागते. आणि एक सांगू, ही ओल्या हळदीची भाजी तीन ते चार दिवस सहज अशी फ्रीजमध्ये टिकून राहते. खूप पौष्टिक हेल्दी अशी ही ओल्या हळदीची भाजी असते. ही हिवाळ्यात नेहमी एकदा दोनदा का होईना खावीच खावी. पहा, राजस्थानी लोक ओल्या हळदीची भाजी हिवाळ्यात कंपल्सरी बनवतातच बनवतात. ही ओल्या हळदीची भाजी तुम्ही भातासोबत सर्व करू शकता, भाकरीसोबत सर्व करू शकता, एवन चपातीसोबत सुद्धा तुम्ही ही ओल्या हळदीची भाजी सर्व करू शकता. तर वायटी फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही आपली राजस्थानी क्यूजीन विंटर स्पेशल अशी ही ओल्या हळदीची भाजी? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा. मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने ही राजस्थानी क्यूजीन विंटर स्पेशल अशी ही ओल्या हळदीची भाजी तुम्ही बनवून पहा. तुम्ही ह्याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना ह्याचा स्वाद घ्यायला द्या.
आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही विंटर स्पेशल अशी ही बहुगुणी हळदीची राजस्थानी क्यूजीन इंडियन रेसिपी ओल्याहळदीची भाजी बनवलेली आहे, ही तुम्हाला कशी वाटली ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल, तसेच जेवणामध्ये रोज काय बनवू हा जर तुम्हाला रोजचे रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि त्यांचा स्वादही घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपी सोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.